आता आपण कार्यक्रमाच्या मुख्य भागाकडे म्हणजे परिसंवादाकडे वळू. वंचितांच्या शिक्षणासाठी वेगवेगळ्या प्रकारे काम करणाऱ्या संस्थांचे प्रतिनिधी त्यांच्या कामात आलेले अनुभव आणि त्यांची निरीक्षणं आज या परिसंवादात मांडणार आहेत. शिक्षण हक्क कायद्यामुळे निम्न उत्पन्न गटातल्या मुलांना शाळेत प्रवेश मिळाला असला तरी शिक्षणाला पूरक वातावरण न मिळाल्यामुळे शाळा सोडण्याचं प्रमाण त्यांच्यामध्ये खूप जास्त असतं. या समस्येवर वेगवेगळ्या प्रयोगाच्या माध्यमातून काम करणाऱ्या पुण्यातल्या जागृती सेवा संस्थेच्या जयश्री काळे त्यांचे अनुभव आणि निरीक्षणं इथे मांडतील. मी त्यांना विनंती करते.
नमस्कार. परिसंवादात सहभागी करून घेतल्याबद्दल इला दलवाई, राजेंद्र बहाळकर यांचे मनापासून आभार. मी काम करत असलेली जागृती सेवा संस्था गेली सत्तावीस वर्ष पुण्यातल्या वस्त्यातून आणि जवळपासच्या ग्रामीण भागातून शिक्षण, आरोग्य, व्यवसाय शिक्षण या क्षेत्रात काम करते आहे. आणि हे काम मुख्यतः वंचितांसाठी, वंचित मुलांसाठी आहे. त्याचा थोडक्यात मागोवा घेताना आपोआपच विचाराची मांडण्या, आजच्या विषयाची मांडणी होणार आहे. सुरुवात कशी झाली सांगते. अं, माझी कामवाली बाई एक दिवस तिच्या तेरा चौदा वर्षाच्या चुणचुणीत मनीषाला घेऊन आली आणि म्हणाली, हिच्यासाठी चार घरची कामं बघा, आता पास झाली शाळा, आठवीला नापास झाली आहे, आता दोन तीन वर्षात लग्न करून देणार. मला वाईट वाटलं. म्हटलं मी तिचा अभ्यास घेते, तिचा शाळेचा खर्च करते, शेवटी म्हटलं तुझा पगारही वाढवते. तेव्हा ती तयार झाली. आणि ही मुलगी नंतर अठ्ठ्याहत्तर टक्के मार्क मिळवून एस एस सी झाली आणि बी कॉम होऊन बँकेत लागली. तिने आम्हाला यश दिलं. आणि मग तेव्हा असं वाटलं, अशा कितीतरी मुली आजूबाजूच्या वस्त्यात नसतील, त्यांच्यापर्यंत आपण का पोचू नये. मग मी आणि माझ्या काही समविचारी मैत्रिणी, इथे डॉक्टर सुनीता सोमणे, यास्मिन शेख आहे आणि बाकीच्या येस सगळ्यांची नावं घेत नाही, आम्ही सगळ्यांनी वस्त्याचे रीतसर पाहणी केली, नोंदी ठेवल्या आणि उंच शहराची श्रीमंती मिळवणारे उंच मनोऱ्यांच्या गृह गृह प्रकल्प, अलिशान मॉल्स यांच्या मागे दडलेलं अस्वस्थ करणारं वास्तव समोर आलं. एकाला एक चिकटून असलेल्या लहान अंधाऱ्या खोल्यातून कमीत कमी पाच सात जणांचं कुटुंब राहत होतं. घरात टीव्ही होते पण शिक्षण नव्हतं. दारू सहज मिळत होती पण पाण्यासाठी झगडावं लागत होतं.
स्त्रियांच्या नशिबी नेहमीचेच सततचे कष्ट, नको असलेली बाळंतपणं, दारुड्या नवऱ्यांची मारहाण आणि या सगळ्यात मुलांच्या शिक्षणाची, आरोग्याची होणारी आबाळ. मुलांना जवळपासच्या शाळेत घातलं जायचं, पण बोजड अभ्यासक्रम, साठ सत्तर मुलांसाठी एक शिक्षक आणि घरात शिक्षणाबद्दल उदासीनता. त्यामुळे साधारण सातवी आठवीत अभ्यासक्रम वाढायला लागले की मुलं नापास व्हायची. मग मुलीला तेच निमित्त करून शाळेतून काढून टाकलं जायचं, लवकर लग्न आणि परत तिच्या नशिबी तेच भोग. मुलं उनाडक्या करत फिरायची, त्यांना मग समाजकंटक गांजा, मटका, भुरट्या चोऱ्या यांच्यात गुंतवायचे. हे जर सगळं थांबवायचं असलं तर मुलांनी कमीत कमी दहावी पर्यंत शिकावं म्हणून पहिली ते दहावी पूरक अभ्यास वर्ग सुरू केले. वस्तीशी अधिक परिचय झाल्यावर असं लक्षात आलं की कित्येक मुलं शाळेत जातच नाहीत आणि त्याचे एक कारण म्हणजे त्यांच्याकडे जन्म दाखले नसतात. आया कुठेतरी गावी घरातच बाळंत झालेले असतात. मग सिव्हिल सर्जन कडून त्यांचे जन्म दाखले काढून आणले आणि त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आनंददायी शिक्षण आणि पौष्टिक जेवण देणाऱ्या बालवाड्या सुरू केल्या. मुलं दहावीला पास होऊ लागली, त्यातली काही काही खूप हुशार असायची आणि त्यांना पुढे शिकायची इच्छाही असायची, पण घरच्यांना तो खर्च काही परवडण्यासारखा नसायचा. तेव्हा जागृतीने ठरवलं त्यांच्यासाठी हा आपण खर्च करू. सुजाता ही त्यातलीच एक मुलगी, चांगली हुशार. तिला तिच्या गुणवत्तेवर कमिन्स इंजिनिअरिंग कॉलेजला ऍडमिशन मिळाली. एक महिन्याभरातच ती रडत आली, म्हणाली मी कॉलेज सोडते, अभ्यास होत नाही. तिच्या दीडखणी खोलीत तिचे काका ती अभ्यास करायला बसली की मोठ्यांनी ट्रान्झिस्टर लावून ठेवायचे, कारण त्यांना आवडायचं नाही अभ्यास करते शिकतेय. आणि वडील, त्यांना दारूचं व्यसन होतं, त्यांनी एका बाट पन्नास रुपयाच्या एका बाटलीसाठी तिला घेऊन दिलेली वह्या, पुस्तकं आणि इतर साहित्य शेजारच्या रद्दीवाल्याला विकून टाकलं. मग जनवाडी भागात मुलींच्यासाठी वसतिगृह सुरू केलं. तेव्हा लक्षात आलं की वस्तीतल्या कितीतरी मुलांना अभ्यासासाठी निवांत जागा हवी आहे. मग अभ्यासिका आणि वाचनालय सुरू झालं. वस्तीत एक लक्षात येत होतं सगळ्याच वस्त्यातनं की अंधश्रद्धांचा जबरदस्त पगडा आहे आणि त्याचा उपयोग करून धूर्त राजकारणी मंडळी जात धर्म याच्यात तेढ माजवतात आणि आपली पोळी भाजून घेतात. मग तेव्हा अभ्यास वर्गाबरोबरच अंधश्रद्धा, नंतर तुम त्या ह्याची व्यसनाधीनता, तसंच संविधानात सांगितल्याप्रमाणे जात धर्म याच्या पलीकडचा बंधुभाव याच्यासारख्या विविध विषयांवर जाणीव जागृतीचे कार्यक्रम घ्यायला लागलो. काम करताना अलीकडे म्हणजे विशेषतः करोनानंतर जाणवलेली समस्या म्हणजे मुलं अतिशय मोठ्या प्रमाणात मोबाईल बघतात, त्यामुळे डोळे खराब होतात. चष्मा दिला तर मुलं, विशेषतः मुली, तो वापरत नाहीत. चष्मा लागला नवरा पळाला असं म्हटलं जातं, नवरा मिळणार नाही. पण विश-, जास्ती गंभीर म्हणजे किशोरवयीन मुलं, साहजिक आहे त्यांना मुला मुलींची मैत्री, शरीर संबंध यामध्ये स्वाभाविक कुतूहल असतं आणि ते कुतूहल ती मुलं मोबाईलवरनं नको ते पाहून आणि नको ते ऐकून भागवतात. त्यामुळे शारीरिक आणि मानसिक दृष्ट्या त्यांच्याकडून त्यांना स्वतःला आणि इतरांना हानिकारक घडणारी वर्तणूक घडू शकते. याच्यासाठी याबाबत त्यांना अधिक सुजाण आणि जबाबदार करावं म्हणून मैत्रीचे इंद्रधनुष्य सुरू केलं. शेवटी मी एवढं निश्चितपणे सांगते की वंचितांचे शिक्षण, आरोग्य आणि व्यवसाय शिक्षण म्हणजे दारिद्र्य, ते व्यवसाय शिक्षण हा त्याच्यासाठीच आहे, दारिद्र्यावरचा उपाय म्हणून, याचे सगळे प्रश्न एकमेकात गुंतलेले असतात आणि त्यामुळे कामाचं प्रारूप ठरवताना या सगळ्याचा एकत्रितपणे विचार करायला लागतो. आणि हेही खरं आहे की या सगळ्याच्या मुळाशी विषमता वाढवणारं अर्थकारण, आणखीन रूढी, परंपरा, अंधश्रद्धा यांच्या धाकात ठेवणारं धर्मकारण आणि स्वार्थी सत्तेचं दुही माजवणारं राजकारण हे देखील आहे. त्यामुळे आम्हाला जागृतीतल्या आमच्या कार्यकर्त्यांना कल्पना आहे की वंचितांच्या शिक्षणासाठी खूप काम करायला लागणार आहे, पण त्याचबरोबर काम करत आपण पुढे जाऊ अशी देखील आमच्या सगळ्यांच्यात उमेद आहे. काही आलेले आहेत आमच्या सहकारी आहे ना, तर त्यामुळे इथे बोलावल्याबद्दल परत एकदा धन्यवाद. नमस्कार.